सुरुवात करीतो ईश्वराच्या नावाने, जो अत्यंत दयाळू व कृपाळू आहे. जळगाव शहरात तेवीस मे शुक्रवार संध्याकाळी सात वाजता वक्फ कायद्याविरोधात एका जाहीर सभेचे आयोजन वक्फ बचाव समिती व वक्फ समन्वयक समिती यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आलेले आहे. या वक्फ विरोधी कायद्याच्या विरोधात All India Muslim Personal Law Board Supreme कोर्टात गेलेले असून त्या ठिकाणी सुनावणी चालू आहे. त्याच दरम्यान ऑल इंडिया मुस्लिम बोर्ड मन बोर्डाने जनतेमध्ये जाऊनसुद्धा सदरबाबत जनजागृती करण्याचे ठरवले असल्यामुळे त्याचाच एक भाग म्हणून तेवीस तारखेला जळगावात ही जनजागृती जाहीर सभा होत आहे. या सभेत आमच्या मुस्लिम All India Muslim Personal Law बोर्डाचे अधिकृत प्रवक्ते डॉक्टर कासिम रसूल इलियास, त्यांच्यासोबत All India Muslim Personal Law बोर्डाचे सदस्य तथा दारुल कदाचे महाराष्ट्राचे मुख्य समन्वयक मुफ्ती अशफाक कासमी साहेब व त्याचप्रमाणे पर्सनल लॉ बोर्डाचे सदस्य तथा मालेगाव येथील सुन्नी अशरफ अकॅडमीचे अध्यक्ष मौलाना अथर अथर अशरफी साहेब या तिघांचे जळगावात आगमन होत असून ते आम्हा जळगावकरांना वक्फ कायदा हा कसा हिंसक आहे हे या ठिकाणी आम्हाला सांगणार आहात. तरी आपणास याद्वारे विनंती करण्यात येते की कृपया जळगाव शहराच्या ईदगाह मैदानावर शुक्रवार तेवीस मे रोजी संध्याकाळी सात वाजता सर्वांनी वेळेवर उपस्थिती द्यावी, अशी संयुक्त विद्यमाने मी फारुख शेख, मुख्य समन्वयक, वक्फ बचाव समितीतर्फे आवाहन करीत आहेत. धन्यवाद. फारुख शेख, जळगाव.